नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत ज्वारीच्या पिठापासून टेस्टी आणि खमंग असा नाश्ता. हे खायला खूपच छान लागतो आणि हेल्दीसुद्धा आहे. तुम्ही हे सॉसबरोबर, लोणच्याबरोबर, दह्याबरोबर खाऊ शकता. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत ज्वारीच्या पिठापासून हलका फुलका आणि टेस्टी असा नाश्ता. तर त्यासाठी मी इथं एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही कपानंसुद्धा प्रमाण घेऊ शकता. अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे मी. इथे दोन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. इथं अर्धी वाटी दही घेतलेलं आहे मी. दही घालायचे आपल्याला. अर्धी वाटी पाणी घालायचं आपल्याला. लागलं तर आपल्याला नंतर पाणी घालायचं आहे यामध्ये. तर व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणखीन आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. एक वाटी पाणी आणि अर्धी वाटी दही घातलेलं आहे. तर आता आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवून दहा मिनटं आपल्याला हे असंच ठेवायचं आहे, म्हणजे यामधला रवा थोडासा मऊ होतो. तर थोडीशी सोयाबीन वडी घेतलेली आहे. गरम पाण्यात पाच मिनटं भिजत घातलेली होती. पिळून आता आपल्याला हे मिक्सरमधून काढायचं आहे. दहा मिनिट झालेला आहे, तर आपला रवासुद्धा थोडासा भिजलेला आहे. तर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणखीन. मी आणखीन अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. तर व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला काही भाज्या टाकायच्या आहेत. इथं मी एक मीडियम साईजचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे, तो घालायचा आपल्याला. एक टोमॅटो घेतलेला आहे मी बारीक कापून. कोथिंबीर थोडीशी कापून घेतलेली आहे बारीक. इथं एक गाजर मी खिसून घेतलेला आहे, ते घालायचं आपल्याला. आता यामध्ये घालायचं आपल्याला आता मिक्सरमधून काढून घेतलेली सोयाबीन वडी घालायची आपल्याला. बारीक करून घेतलेला आहे मिक्सरमधून. आता यामध्ये घालायचं आपल्याला एक चमचा काश्मीरी लाल तिखट, थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ घालायचं आपल्याला, एक चमचा धना पावडर. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व भाज्या मिक्स झाल्या पाहिजे.
मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. असं मस्त झालेलं आहे आपलं ज्वारीचं पीठ भाज्या घालून तयार केलेलं. ते पॅन ठेवलेलं आहे. पॅनमध्ये मी थोडंसं तेल टाकलेलं आहे, अर्धा चमचा तेल टाकलेलं आहे. तर यावर थोडेसे आपल्याला तीळ घालायचे आहेत. आता यावर आपल्याला हे मिश्रण घालायचं आहे. थोडंसं जाडच बनवायचं आहे आपल्याला, जास्त पातळ नाही करायचं. अशा प्रकारे गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. आता यावर आपल्याला एक ते दीड मिनिट झाकण ठेवायचं आहे, म्हणजे वरची बाजू व्यवस्थित आपली शेकली जाते. मी एक ते दीड मिनिट झाकण ठेवलेलं होतं, तर वरची बाजूसुद्धा आपली थोडीशी ड्राय झालेली आहे. तर आता आपण पलटी करून घेऊया. तुम्ही बघू शकता खालची सुद्धा बाजू अशी मस्त झालेली आहे. आता खालची सुद्धा बाजू आपल्याला व्यवस्थित दोन ते अडीच मिनटं शेकून घ्यायची आहे. आता यावर परत आपल्याला एक मिनिटभर झाकण ठेवायचं आहे. मी दोन मिनिट झाकण ठेवलं होतं परत एकदा, तर आता आपण पलटी करून घेऊया आणखीन. तुम्ही बघू शकता असं मस्त झालेला आहे आपला ज्वारीच्या पिठाचा नाश्ता. खायला खूप टेस्टी लागतो आणि हेल्दीसुद्धा आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. तुम्ही सकाळच्या नाश्त्याला किंवा संध्याकाळच्या जेवणाला सुद्धा हे बनवू शकता. आता दोन्ही साईडकडून आपल्याला व्यवस्थित शेकून घ्यायचं आहे. असं मस्त आपला पराठा, तुम्ही काय नाव द्यायचं आहे देऊ शकता. मस्त आपला पराठा दोन्ही बाजूकडून शेकलेला आहे, तुम्ही बघू शकता. एकूण चार ते पाच मिनिट लागलेले आहे आपल्याला हा पराठा भाजायला. मीडियम गॅसवरच मी हा पराठा भाजून घेतलेला आहे. तर आता आपण काढून घेऊया. असा मस्त झालेला आहे, तुम्ही बघू शकता. दोन्ही साईडकडून आपण तीळसुद्धा लावलेले आहे त्याला. तर बाकी राहिलेले सुद्धा आपल्याला अशा प्रकारेच बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता झटपट असा आपला ज्वारीच्या पिठापासून केलेला खमंग आणि टेस्टी नाश्ता तयार झालेला आहे. तुम्ही हे सकाळच्या नाश्त्याला किंवा संध्याकाळच्या जेवणाला सुद्धा बनवू शकता, खूप छान लागतो. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि कसा झाला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.